भुसावळ शहरात यावल रोडवर पालिकेद्वारा एकोणावीसशे सत्तरच्या दशकात यावल रोडवर महात्मा गांधी पुतळ्याची उभारणी करण्यात आली. मात्र पुतळ्याच्या रंगरंगोटी व्यतिरिक्त अन्य कामे झाले नाहीत. गेल्या काळात या पुतळ्याच्या चहूबाजूची ग्रिल, लॉन आदींचे पूर्णपणे मोडतोड झाली होती. अर्धाकृती पुतळ्याला रंग देखील नसल्याने या पुतळ्याची स्थिती बिकट झाली होती. मात्र पालिकेला सुबुद्धी सुचली आणि पालिकेने महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या पुनर्जीवनासाठी जवळपास दहा लाख रुपयांची निविदा काढून कामाला सुरुवात केली होती. यामध्ये पुतळ्याला रंगरंगोटी, नवीन ग्रिल, चहूबाजूने पेवर ब्लॉक, नवीन मार्बलचा चबुतरा, आकर्षक फॅन्सी दिवे आदी उपाययोजना केल्या. यामुळे या पुतळ्याची रया बदलली. मात्र जवळपास दोन वर्षानंतर पालिकेने दहा लाख खर्च करून रया बदललेल्या पुतळ्याच्या कामाचं प्रगती पुस्तक लोकप्रतिनिधींसह संपूर्ण भुसावळकर पाहत आहे. आता या वृत्ताने पालिका आपल्या प्रगती पुस्तकात सुधारणा करणार का, याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.